नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
स्नेहल संदीप चौधरी या युवतीचा दहा फेब्रुवारी रोजी अपघाती निधन झालं. त्यामुळे समाजमन सुन्न झालंय. आज सायंकाळी सात वाजता बुलढाण्यातील चिखली रोडवरील चांडक लेआउट ते त्रिशरण चौक कॅन्डल मार्च काढण्यात आला. दरम्यान आज स्नेहलताई, उद्या कोण? सरकार कोणासाठी? निर्दोष मरतात, गुन्हेगार मोकाट फिरतात, हे अन्यायाचं राज्य आहे का? असे अनेक प्रश्न निर्माण झालेत. रस्ते अपघातांमध्ये होणारी जीवितहानी कमी करण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्न करत असूनही लोकांना कायद्याचा आदर किंवा भीती नसल्याने मृत्यूंचं प्रमाण वाढलंय. अपघातांच्या घटनांना ब्रेक लागत नाहीये, हे दुर्दैव आहे. त्रिशरण चौकात अपघात झाला आणि अपघातात एक चोवीस वर्षीय मुलगी गतप्राण झाली. या मुलीचं नाव शीतल संदीप चौधरी असं असून एका बोलेरो गाडीने मुलीचा जीव घेतला आहे. मुलीसोबत तिची आईसुद्धा गंभीर जखमी झाली आहे. दरम्यान आज समस्त बुलढाणकरांनी चिखली रोडवरील चांडक लेआउट ते त्रिशरण चौक येथे कॅन्डल मार्च काढत शोकसभा घेतली आहे आणि आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
परवा बुलढाणा येथील स्त्रीचरण स्त्रीशरण चौकामध्ये स्नेहल चौधरी नावाच्या अतिशय तरुण तडफदार युवतीचा निर्घृण अपघात झाला आणि त्या दुर्दैवी अपघातात तिचा अगदी घटनास्थळीच मृत्यू झाला. अतिशय दुर्दैवाची बाब आहे. आणि प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं की जो बोलेरो चालवणारा चालक होता, वाहन चालक, तो मद्यधुंद अवस्थेमध्ये होता. त्यांनी मागून ती अतिशय शांतपणे गाडी चालवत असताना मागून तिला ठोस दिल्या गेली आणि ती पडल्यानंतर परत तिच्यावरून गाडी वाहन चालवल्या गेलं. त्यात फार कठीण आहे हे. आणि हे केव्हा थांबणार? म्हणजे एकंदरीत म्हणावं लागेल की रोड अपघाताची दह दहशतच समाजामध्ये निर्माण झालेली आहे. आणि हे अपघात टाळायचे असतील तर शासनाने पूर्णपणे त्यांचे नियमही जरी असतील तर त्या नियमाची अंमलबजावणी कडकपणे झाली पाहिजे. कुठेही अपराधाला पाठीशी घातलं न गेलं पाहिजे. बऱ्याच वेळा सगळ्यांना आपल्याला माहीत आहे की प्रकरणं मॅनेज करण्यात येतात अपघात स्थळ अपघात झाल्यानंतरच. तिथेच काहीतरी देऊन घेऊन ते सगळं भागवलं जातं, थांबवलं जातं आणि इथेच यांचं वळ वाढतं आणि हे वाहन चालक तिथे उंदरतात, मस्ती येतात आणि बेधुंद अवस्थेमध्ये पाहिजे तसं वाहन चालवतात आणि अनेक बळी घेतात. स्नेहलचा बळी हा बुलढाणेकरांसाठी अतिशय दुर्दैवाची बाब आहे, दुःखदायक वेदनादायी बाब आहे. तिला न्याय मिळालाच पाहिजे आणि अपराधाला तो खरं त्याला जमानत मिळाली, त्याला शिक्षा झाली पाहिजे आणि त्यालाच नाही तर आता याच्या पुढे अशा वाहन चालकांवर वचक बसला पाहिजे अशी विनंती करते आणि तिला श्रद्धांजली देऊन थांबते.
अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे.
स्नेहलला न्याय मिळाला पाहिजे.
बुलढाण्यासारख्या शांतताप्रिय शहरामध्ये भर दिवसा ढवळ्या अवघ्या चोवीस वर्षाची मुलगी तिच्या आईसोबत ही स्कूटीवरून जात असताना तिचा कुठलाही दोष नसताना मागून दारूच्या नशेमध्ये येऊन एक गाडी तिला बेदरकारपणे चिरडून जाते आणि त्या ठिकाणी गुन्हेगार हा कायद्यामधल्या पळवाटेमुळे मोकाट सुटतो, जामिनावर बाहेर पडतो आणि यासाठी काही लोकही प्रशासनावर दबाव आणतात, गुन्हेगाराला पाठीशी घालतात.
स्नेहल अतिशय कोणतीही मुलगी आपल्या कुटुंबातून, आपल्या परिवारातून तिच्या गुन्ह्यागारावर बळी जाऊ नये यासाठी ही गोष्ट बाजूबाजू मुख्यमंत्र्यांपर्यंत, फडणवीस साहेबांपर्यंत, गडकरी साहेबांपर्यंत आणि आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांपर्यंत जायला पाहिजे.
हे अतिशय दुर्दैवी आहे. अवघी चोवीस वर्षाची मुलगी जी स्पर्धा परीक्षेची तयारी करत होती त्या मुलीला अशा प्रकारे हकनाक आपला जीव गमवावा लागणं काहीही दोष नसताना, यामुळे प्रचंड मोठ्या जनभावनांचा उद्रेक झालेला आहे.
आपण परिवहन मंत्री गडकरी साहेबांपर्यंत अत्यंत संवेदनशील आहे. स्नेहलला न्याय मिळालाच पाहिजे.
आणि ही हे आज घडलेली घटना, तीन दिवसापूर्वी घडलेली घटना, ही घटना यानंतर पुन्हा घडू नये यासाठी प्रशासनाने त्या आरोपीवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे.
आपण थांबायला नको, आपण थांबणार नाही. या ठिकाणी पोलीस स्टेशन स्टेशन पुढे आम्ही तितक्या प्रेमानं बोलतो.
त्याचं त्या ठिकाणी गाडीच्या संदर्भामध्ये त्याचे कुठलेही डॉक्युमेंट अपडेट नव्हते, त्यांचे स्वतःवर त्यांच्या त्या गुन्हेगारावर दोन तीन याआधीही गुन्हे दाखल होते.
या परिवारावर तेवढंच कर्तव्य सांगा, काय करायचं मायबापाने?
ही ही सगळी पार्श्वभूमी असतानाही सर्रासपणे जामिनावर त्यांना सोडलं जातं आणि हकनाक एका मुलीचा बळी जातो, हे अतिशय दुर्दैवी आहे.
ज्या मुलीच्या एखाद्या वर्षामध्ये ज्या मुलीला तिच्या गळ्यामध्ये हात टाकायची वेळ होती, तिच्या बरोबरला कोणाची लावण्याची वेळ या ठिकाणी आली, याच्यासारखं दुर्दैव याच्यावरती दुसरं असेल.
त्यामुळे प्रशासनाने किमान याची दखल घेऊन ही घटना यानंतर असे घडू नये यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या गुन्हेगाराला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. या मागणीसाठी सगळे बुलढाणेकर रस्त्यावर उतरले.
स्नेहलला जाताना समाज
काही तो ड्रिंक केलेला होता, पोलीस पाठीशी घालताय, काय वाटतंय?
अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. एक लक्षात घ्या की सगळ्या महाराष्ट्रामध्येच आज अशा प्रकारे गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचा प्रकार सुरू आहे आणि दुर्दैवाने बुलढाणा शहरातही अशा प्रकारे गुंड प्रवृत्तीच्या लोकांच्या माध्यमातून दुसऱ्या एका गुन्हेगाराला पाठीशी घालण्याचा हा प्रकार होतोय.
ज्याला कुणाला माहिती झालं, ज्याला कुणाला माहिती झालं, त्याच्या कुणातरी फाशी. स्नेहलला परमेश्वर काय असेल?
खरं म्हणजे हे दुर्दैवी आहे. एखादा जीव हकनाक त्या ठिकाणी जातो, काहीही चूक नसताना उद्याचं भविष्य असलेली मुलगी अवघ्या चोवीसाव्या वर्षी आपला जीव गमावते.
परमेश्वर कोणता बाबतीमध्ये
निदान त्या कुटुंबियांच्या भावना लक्षात घेऊन अशा प्रकारे गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचे प्रकार थांबवले पाहिजे आणि त्याला कठोरात कठोर शिक्षा झाली.